हॅलो लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या ताईंनो, खुश खबर खुश खबर खुश खबर. यशस्वीरित्या eKYC कशी करायची याची संपूर्ण इन्फॉर्मेशन मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. आणि हा व्हिडिओ इतका महत्त्वाचा असणार आहे, कारण जर तुमची eKYC जर चुकली तर तुम्हाला इथून पुढचे हप्ते मिळणार नाही या लाडक्या बहिणींनो. म्हणून ही जी प्रोसिजर आहे योग्य पद्धतीने कशी करावी याचा एक सविस्तर व्हिडिओ बनवत आहे. प्लीज करून महाराष्ट्रातील तमाम बहिणींपर्यंत या व्हिडिओला पाठवा, जेणेकरून प्रत्येक लाभार्थी ज्या आपल्या बहिणी आहे, लाडक्या बहिणी आहे, त्यांना या योजनेचा लाभ मिळेल. आणि अशा पद्धतीचं जेव्हा तुम्हाला मेसेज येईल सक्सेस, तुमची eKYC पडताळणी यशस्वीरित्या पूर्ण झाली आहे, तेव्हाच तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार आहे, अन्यथा या योजनेचा लाभ मिळणार नाही आहे. सोबतच लाडक्या बहिणींनो, तुम्हाला जर काही इश्यू येत असेल, OTP send होत नाही आहे, त्याचबरोबर तुम्हाला मेसेज येतोय की तुम्ही पात्र यादीमध्ये नाही आहे, त्यावर काय उपाय करायचा, सगळं सगळं मी व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. बघा लाडक्या बहिणींनो, जर तुम्ही आधार क्रमांक या ठिकाणी टाकला आणि तुम्हाला असा मेसेज येतोय सदर आधार क्रमांक योजनेच्या पात्र यादीमध्ये समाविष्ट नाही, म्हणजे तुम्हाला योजनेचा लाभ इथून मिळणार नाही. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ इथून मिळणार नाही. मग अशा बहिणींनी काय करावं की त्यांना पुढे जायचं आहे. अशा बहिणींसाठी सुद्धा पोर्टलमध्ये नवीन चेंजेस केले जातील आणि तुम्हाला पुन्हा एक योग्य वेळ मिळेल आणि एक टाइम मिळेल आणि त्याच्यामध्ये तुम्हाला तुमची पडताळणी करून घ्यायची आहे. मग अशा काही बहिणी आहे की त्यांना पती आणि पॅरेंट्स म्हणजे फादर यांची इन्फॉर्मेशन उपलब्ध नाही, म्हणजे ते अविवाहित आहे आणि त्यांची बाबांची डेथ झाली आहे किंवा विवाहित महिला त्यांच्या हजबंडची डेथ झाली आहे, आता सरनेम हजबंडचा आहे पण बाबाचं तर नाव लावू शकत नाही सोबत, किंवा ज्या सिंगल मदर आहे, बरोबर. एक आजच ताई माझ्याकडे आलेल्या होत्या, त्या ताईनी मला विचारलं की दादा माझं तर कुपन कार्डमध्ये, रेशन कार्डमध्ये सुद्धा माझंच नाव आहे, तर मी कोणाचं नाव टाकू, पती पण नाही आहे आणि सोबत माझे वडील पण नाही, मी नाव कोणाचं टाकू? याच्याबद्दलची सविस्तर माहिती सुद्धा मी व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. आणि हा व्हिडिओ महाराष्ट्रातील तमाम बहिणींपर्यंत पोहोचवा, कारण हे अशाच पद्धतीने व्हायला पाहिजे, तरच तुम्हाला इथून पुढचे लाभ आणि ज्या बहिणी अपात्र होत्या त्या बहिणींनाही लाभ मिळणार आहे. म्हणून लाडक्या बहिणींनो, हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे, तर काळजीपूर्वक व्हिडिओ बघा. त्यानंतर जर तुम्ही इथे बघितलं eKYC मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, तर अशा पद्धतीचा एरर आला, error unable to send OTP, हा जर ऑप्शन तुम्हाला आला तर काही टेन्शन घेण्याची गरज नाही, कारण आता इथून 2 महिने आहे ही प्रक्रिया सुरू. कालपासून प्रक्रिया सुरू झाली, 19 सप्टेंबर पासून ऑक्टोबर आणि नोव्हेंबर पर्यंत असणार आहे. या 2 महिन्यांमध्ये तुम्हाला याचं सगळं रजिस्ट्रेशन करायचं आहे. आता थोडंसं 2,69,000 कोटी बहिणी जर म्हटल्या 2 कोटी 69 लाख तर वेळ लागणार ना, म्हणून काळजी करू नका. आज नाही उद्या होईल, 100% होईल म्हणजे होईल, काही घाबरायचं काम नाही. मी तर म्हणतो असा जर मेसेज तुम्हाला आला ना 100% तुमची पात्र यादीमध्ये आहे. आणि कारण ज्या बहिणी पात्र नाही त्यांना कसा मेसेज येतोय, सदर आधार क्रमांक योजनेच्या पात्र यादीमध्ये नाही आहे. म्हणजे काय, असा जर मेसेज आला तरी तुम्ही पात्र यादीमध्ये आहात लाडक्या बहिणींनो. ही सुद्धा खुशखबर मी तुम्हाला सांगतो आणि असं सांगणारा महाराष्ट्रातला पहिला माणूस मी असेल हेही मी तुम्हाला सांगतो. ठीक आहे. त्यानंतर आता सविस्तररित्या किंवा यशस्वीरित्या जर तुम्हाला हा eKYC भरायचा आहे तो कसा भरायचा, तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी eKYC प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी इथे क्लिक करा. पण इथे जायचं कसं हा महत्त्वाचा मुद्दा. तर इथे जायचं कसं त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो, कमेंट बॉक्समध्ये सुद्धा टाकून देतो. इथे जायचं ladkibahin.maharashtra.government.in या संकेतस्थळावर जायचं, बरोबर. मग सर आम्हाला नाही टाकायचं आहे, आम्हाला डायरेक्ट लिंक द्या, कमेंट बॉक्समध्ये असेल, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये असेल. सोबतच तुम्ही लाडकी बहीण जरी टाकलं ना गुगलमध्ये तरी येऊन जाईल, कुठेही जाण्याचं काम नाही, कुणालाही 50-60 रुपये 100 रुपये देण्याची गरज नाही. केलं, हा मेसेज येईल, हा टाकल्यानंतर याच्यावर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीचं पोर्टल ओपन होईल. मग तुम्ही काय करायचं आहे, तुमचा आधार क्रमांक टाकला, हा जो कॅप्चा कोड आहे 4171 सॉरी 774, मी डबल सॉरी माझ्याकडनं मिस्टेक झाली, काय आहे 414771 हा टाकला. त्याच्यानंतर इथे काय करायचं, सहमती आहे, मी सहमत आहे हे दर्शवायचं. जर तुम्ही पात्र यादीमध्ये आहे तर तुमचं इथे काय येईल, इथे तुम्हाला एक तर OTP enable सेंडचा मेसेज येईल किंवा तुम्हाला पुढची प्रोसेस म्हणजे तिथून OTP येईल आणि OTP submit करून पुढे जायचं आहे. जर तुम्ही पात्र यादीमध्ये नसाल तर तुम्हाला काय येईल, अशा पद्धतीचा मेसेज येईल, सदर क्रमांक योजनेच्या पात्र यादीमध्ये समाविष्ट नाही. ठीक आहे. मग आता तुम्हाला OTP आला तर याच्या बाजूलाच आहे ना OTPचे तुम्हाला ओपन होऊन जाईल. मग तुम्हाला तुमचा OTP त्या ठिकाणी टाकायचा आहे. 6 नंबरचा OTP असेल तुम्ही त्या ठिकाणी टाकला. टाकल्यानंतर लाडक्या बहिणींनो तुम्हाला काय करायचं आहे, पुढचं पेज ओपन होईल, बरोबर. eKYC form उघडेल, इथे तुमचा आधार क्रमांक म्हणजे अशाच पद्धतीचं असेल, तुमचा आधार क्रमांक पुन्हा टाका, कॅप्चा नमूद करून प्रमाणासाठी OTP send करा. झालं, हे पण झालं. त्याच्यानंतर जर तुम्ही जर बघितलं असेल आधीच पूर्ण झाली असेल तर तुम्हाला पुढे जाण्याची गरज नाही, ते तुम्हाला डायरेक्ट मेसेज दिसेल की बाबा तुमची ऑलरेडी eKYC झालेली आहे, आता काही करायची गरज नाही. पण तुमची eKYC झालेली नाही आहे, बरोबर, त्यांनी काय करायचं, मग आपला क्रमांक त्या मंजूर यादीमध्ये आहे की नाही ते तपासावं लागेल. मग तिथे तुम्हाला तपासल्यानंतर तुमचा जर नंबर नसेल तर तुम्हाला अशा पद्धतीचा मेसेज येईल, आणि नंतर जर तुमचं असेल तर तुम्हाला इथे जसं मी तुम्हाला आताच दाखवलं त्याच पद्धतीत असेल, Aadhaar link, mobile number, OTP स्क्रीनमध्ये टाकला जाऊन तुम्हाला तिथं रजिस्ट्रेशन करायचं. केल्यानंतर तुम्हाला काय पती वडील यांचा आधार क्रमांक टाकायचा, टाकला, पडताळणी करून संकेता कोड म्हणजे जो तिथे दिलेला असेल तो कोड तिथे टाकायचा आहे आणि सेंड OTP करायचा. OTP tick केल्यानंतर नेक्स्ट पेज ओपन होईल आणि नेक्स्ट पेजवर सुद्धा सेम तुम्हाला तुमचे हजबंड आहे त्यांचा आधार कार्ड, त्यांचं मोबाईल नंबर जो लिंक आहे त्याला टाकून तुम्हाला सबमिट करायचं. सबमिट केल्यानंतर अशा पद्धतीचा फॉर्म होईल. ही महत्त्वाची स्टेप आहे, महत्त्वाची म्हणजे अत्यंत महत्त्वाची. बघा, ते वडिलांचे नाव किंवा पतींचे नाव जे असतील ते, त्या बहिणींकडे आता वडील पण नाही आहे आणि पती पण नाही आहे, मग अशा बहिणींनी काय करायचं? आणि त्यांच्या राशन कार्डमध्ये एकच नाव आहे, राशन कार्डमध्ये एकच नाव आहे किंवा रेशन कार्डमध्ये एकच नाव आहे, अशा ठिकाणी महिला स्वतःचं नाव त्या ठिकाणी इन्सर्ट करू शकते, बरोबर? स्वतःचं नाव सुद्धा त्या ठिकाणी इन्सर्ट करू शकते. आणि ज्या बहिणींकडे वडील नाही आहे किंवा पती नाही आहे, जर पती नसतील तर रेशन कार्डमध्ये ज्या बहिणी असतील, बहिणींचे समजा फॉर एक्झाम्पल सासू असेल, देर असेल, नणद असेल, त्यांचं नाव तुम्ही त्या ठिकाणी टाकू शकता. फक्त तुमचं सरनेम सेम पाहिजे. आणि वडील नसतील तर अशा वेळेस अविवाहित बहिणींनी आपला भाऊ, आपली आई, आपली बहीण त्यांचं नाव ठिकाणी वापरू शकता. मग तुमचा प्रवर्ग, जात, धर्म जो काय ते. त्यानंतर तुमचं माझ्या कुटुंबातील ते दिलं आहे निवडा म्हणून की बाबा खरंच तुम्ही होय किंवा नाही, तर निमशासकीय किंवा शासकीय नोकऱ्यांमध्ये काम करता की नाही हे तुम्हाला त्या ठिकाणी निवडायचं. निवडलं. माझ्या कुटुंबातील एक विवाहित आणि एक अविवाहित मुलगी किंवा महिला लाभ घेत आहे, निवडलं, सबमिट करायचं. सबमिट केल्यानंतर तुमची eKYC का होईल, परिपूर्ण होईल आणि तुम्हाला अशा पद्धतीचा मेसेज येईल. आणि लाडक्या बहिणींनो, ज्या बहिणी आत्ता आलेल्या आहेत त्यांनी पहिले जाऊन हा व्हिडिओ पहिले बघा, पहिलेपासून बघा आणि महाराष्ट्रातील तमाम बहिणींना शेअर करा, जेणेकरून त्यांना योग्यरित्या एक इन्फॉर्मेशन मिळेल आणि त्यांची eKYC पूर्ण होईल. तर तुम्हाला काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा, त्याच्या माध्यमातून मी तुमच्या प्रश्नांना उत्तर देण्याचं काम करतो. सोबतच त्याची लिंक कमेंट बॉक्समध्ये टाकतो, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकतो आणि हाच व्हिडिओ तुम्ही महाराष्ट्रातील तमाम बहिणींना पोहोचवा, कारण प्रत्येक बहिणींपर्यंत ही इन्फॉर्मेशन पोहोचणं गरजेचं आहे. 15 हप्ता आणि याच्या पुढचे येणारे हप्ते तुम्हा सर्वांना मिळायला पाहिजे. चला तर मग थांबतो, भेटतो नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.